पंढरीशी जारे आल्यानुसारे. जगद्गुरु तुकाराम महाराज असे का म्हटले असतील बुवा की पंढरीशी जारे आल्यानुसारे? जगात जवळपास 350 असे तीर्थ आहेत व नद्या आहेत जिथं तुमचं पाप नाहीसे होते, किंवा असे तीर्थ आहेत 350 जवळपास जिच्या सामर्थ्य आहे की तुमचं पाप नष्ट करण्याचं सामर्थ्य आहे त्याच्यात. तरीही जगद्गुरु तुकाराम महाराज असे का म्हटले बुवा की तुम्ही पंढरीशीच जा, असं का नाही म्हटले की तुम्ही अयोध्येला जा, तुम्ही काशीला जा, असे का नाही म्हटले? कारण की गंगेतसुद्धा सामर्थ्य आहे तुमचं पाप नष्ट करायचे, गोदावरीत सामर्थ्य आहे तुमचं पाप नष्ट करायचं, तरीही चंद्रभागेचीच आंघोळ का करावी सांगितली जगद्गुरु तुकाराम महाराजांनी? तर असं आहे की हे जेवढे तीर्थ आहेत त्या तीर्थात एक नियम आहे, एक त्याचा दायरा आहे. त्या नियमाच्या आतने जर आपण बसलो तरच ते आपले पाप नष्ट करू शकते किंवा आपले पाप मिटवू शकते. पण चंद्रभागेत असा कुठल्याही प्रकारचा नियम नाही किंवा दायरा नाही की जिथं माणूस बसणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज पंढरीशी जारे आल्यानुसारे असे म्हणतात. एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर एक बँक आहे, त्या बँकात तुमचा सासरा हा मॅनेजर आहे आणि तुमचा मेहुणा जो आहे तो कॅशियर आहे आणि तिथं तुमचं अकाउंट आहे. पण तुमच्या अकाउंटवर जर पैसे नसतील आणि तुम्ही जर स्लिप भरून तिथं पैसे काढायचा प्रयत्न केला तर तुमचा सासरा जरी मॅनेजर असला आणि मेहुणा जरी कॅशियर असला तरी तुम्हाला पैसा देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे 350 हे तीर्थ आहेत, पण त्या नियमात जर तुम्ही बसले नाही तर तुम्हाला ते तशी पाप नष्ट होणार नाहीत. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज असे म्हटले की तुमच्या अकाउंटवर जर पैसे असतील तरच तुमचा मेहुणा तुम्हाला पैसे देऊ शकतो, पण तुमच्या अकाउंटला जर पैसे नसतील तर तुमचा मेहुणा तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, कारण की तुम्ही त्या बँकेच्या नियमात बसत नाहीत. पण अशा कुठल्याही प्रकारचा नियम आमच्या पंढरीत नाही. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हटले की पंढरशी जारो आल्याने सारे आणि तिथंच पाप नष्ट होते. कुठंच बोंबलत हिंडायची गरज नाही, काशी करायची गरज नाही. कुठं तुम्हाला जात असेल तर जा, काही वाद नाही. पण तुम्हाला सांगतो, कुठंही बोंबलत हिंडल्यापेक्षा एकदा चंद्रभागेची आंघोळ केली, पंढरीला गेले, विठ्ठलाचं दर्शन घेतले, पाप नाहीसे झाले.